सत्यमेव जयते म्हणून एक अकाउंट आहे, त्यांची कमेंट पाहिली मी थोड्या वेळापूर्वी. त्यांचं असं म्हणणं आहे की बाई, तुझ्या तत्वज्ञानाचा मी खूप मोठा फॅन होतो, पण फॉलोअर्ससाठी मनोजची साईट घेऊन मी बोलायला लागले, म्हणून तो माझा फॅन राहिला नाही. आता महिला आहे, होतो म्हणजेच पुरुषच असणार आहे, पण दादा म्हणूनच बोलते कारण माहीत नाहीत अकाउंट. तर दादा, आत्तापर्यंत माझ्या एकाही व्हिडिओमध्ये तू पाहिलं असशील की मला फॉलोअर्स मला फॉलो करा किंवा मला लाईक करा असा माझा एकदाही शब्द कुणालाही नाही. जे काही फॉलोअर्स आहेत ती त्यांच्या सहखुशीनं मला फॉलो केलेलं आहे. ज्यांना माझे विचार आवडतात, माझं तत्त्वज्ञान आवडतं, त्यांनी स्वतःहून फॉलो केलेलंच आहे. आणि ज्यांना आवडत नाहीत त्यांना मी किती जरी सांगितलं ना की तुम्ही मला अनफॉलो नका करू, तरी पण ते अनफॉलो करणारच झाले. आणि त्यापैकी एक तुला पण सांगते, खरंच तुला आवडत नसतील तर अनफॉलो कर, कारण कसं आहे, तुझ्यासाठी मी माझे विचार नाही बदलू शकत. आणि दुसरी गोष्ट, जरांगे पाटलांची जी मी त्यांच्या बाबतीत बोलते त्याचं एक कारण आहे, जरांगे पाटील समाजांच्या लेकराबाळासाठी झटतात. आता तू कोण आहेस काय आहेस मला माहिती नाही. आता तुझं जर लग्न झालं असेल आणि तू जर तुझ्या बायकोला एखादी गोष्ट तुला आवडत नाही म्हणून करू नको म्हणलं तर ती तरी तुला घरात भिणार आहे का?
भारत का बहुत बड़ा एक सपना था, बहुत लंबे समय से एक सपना था कि जम्मू और श्रीनगर रेलवे लाइन इसको बनेगा और ये सपना पूरा हुआ।
साधा प्रश्न आहे, नाही. आणि दुसरी गोष्ट, तू माझ्या तत्वज्ञानाचा फॅन राहण्यापेक्षा किंवा माझ्या विचारावर तू चालण्यापेक्षा तू स्वतःच्या विचारावर चालणं हे खूप महत्त्वाचं आहे.
माननीय प्रधानमंत्री जी इस रेलवे लाइन का लोकार्पण करेंगे, जो बहुत इसके विशेष फीचर्स हैं। चिनाब रेल के ब्रिज और तमाम टेक्नोलॉजिकल मार्वल्स हैं, बहुत ही कॉम्प्लेक्स टेक्नोलॉजिकल चैलेंजेस हैं, उन सबको सामंजस्य रखते हुए ये लाइन बनाई है।
आणि दुसरी गोष्ट, ह्या जगामध्ये जर कोण आपल्यासाठी चांगली राय देत असेल, चांगले विचार सांगत असेल तर ते आपल्या आईवडिलांशिवाय इतर कुणीही असू शकत नाही.
हाई स्पीड की बात होती है तो दो पहाड़ के बीच में लाइन का लाइन जब बनता है तो उसमें हाई स्पीड की बात होती है।
कारण हे जगामध्ये माणूस पुढं चाललं तर कुणालाच आवडत नाही, पण आपल्या आईवडिलांना आपला मुलगा पुढं चाललेला कधीच वाईट वाटत नाही, पुढं जाण्यासाठी प्रयत्न करत असतात.
Two sixty eight high speed zone five zone five के हिसाब से इसको डिज़ाइन किया गया है।
म्हणून माझं तत्त्वज्ञान ऐकून किंवा माझ्या तत्त्वज्ञानाचा खूप मोठा फॅन असण्यापेक्षा माझं तत्त्वज्ञान ऐकणे तुझा वेळ वाया घालवण्यापेक्षा तू आईवडिलांचा विचार घे, आईवडिलांच्या तत्त्वज्ञानाचा खूप मोठा फॅन हो.
अपने आप में चैलेंजिंग टास्क था, लेकिन इंजीनियर्स को, टेक्नीशियंस को, डिज़ाइनर्स को सबको मैं करना चाहूँगा, अभिनंदन करना चाहूँगा कि उन्होंने प्रधानमंत्री जी की दृढ़ इच्छा शक्ति को मूर्त रूप में कन्वर्ट किया।
आणि मला फॉलोअर्सची काही एक गरज नाही.
जम्मू काश्मीर धावणाऱ्या वंदे भारत एक्सप्रेसला खास जम्मू काश्मीरची भौगोलिक परिस्थिती डोळ्यासमोर ठेवून तयार करण्यात आली.
ज्यांना माझे विचार आवडतात ते स्वतःहून मला फॉलो करतात. कारण माझ्या एकाही व्हिडिओमध्ये नाही की माझा व्हिडिओ व्हायरल करा, चला व्हिडिओ व्हायरल करा किंवा तुम्ही मला फॉलो करा म्हणजे माझ्या मा म्हणजे जी मी बोलते ती तुमच्यापर्यंत पोहोचल.
त्यामुळे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर जम्मू श्रीनगर तैयार हो गई है। भारतीय रेल ने फैसला लिया है
कधीच सांगत नाही, कधीच नाही. मी माझे विचार मांडत राहते. आणि जरांगे पाटील ह्या दोन वर्षात म्हणजे जास्त उदयास आलेले आहेत. त्याच्या आधी टिकटॉकला पण माझे भरपूर फॅन फॉलोअर्स होते बरं का, पण त्यावेळेला सुद्धा मी कधीच कुणाला म्हटलं नाही. कारण मी म्हटलं की बाबा मला फॉलो करा फॉलो करा, तर ही पब्लिक खूप हुशार आहे. मी करा म्हणले ना ते मला फॉलो करणार नाही, त्यांना माझे विचार पटले तरच फॉलो करणार आहेत. आणि मी अनफॉलो करा म्हणले ना ते अनफॉलो करणार नाहीत, कारण ज्यांना माझे विचार पटतात ते अनफॉलो करणारच नाही, आणि ज्यांना माझे विचार पटत नाहीत ते मला फॉलो करणारच नाहीत. त्यामुळं मी फॉलो करा म्हणले ना, किंवा मी काय कोणाचा हातामधला मोबाईल घेऊन फॉलो करत नाही. त्यामुळं जे तू चुकीचं बोलला की फॉलोअर्ससाठी मनोजदादांचं नाव घ्यावं लागतं, हे जी त्यांच्या नावावर पैसे कमवतात ना दादांच्या, त्यांना गरज आहे फॉलोअर्स वाढवायची, मला नाही. जे खरे लोक आहेत ना, पाच जणांना जरी माझा व्हिडिओ बघितला तरी माझ्यासाठी ती पुष्कळ आहे खऱ्या लोकांनी. हे असे तुझ्यासारखे येऊन मी विचारांचा खूप म्हणजे खूप मोठा फॅन होतो किंवा अरे आमच्यासारख्या सोशल मीडियाच्या लोकांवर विश्वास ठेवण्याचा किंवा फॅन होण्याची काही गरज नाही. आईवडिलांच्या विचाराचे फॅन व्हा, आईवडिलांचं तत्वज्ञान पाळा, आमचं नका पाळू. आम्ही आज एक बोलतोय, उद्या एक बोलतोय, परवा तिसरं बोलतोय, आम्ही प्रत्येक विषयावर बोलत चाललेलो असतो. आता त्याच्यातलं काय घ्यायचं आणि काय नाही घ्यायचं हे तुम्ही ठरवायचं असतं. जर तुम्हाला तेच नाही कळत म्हणजे तुम्ही आम्ही बोलले ना त्याचा परिणाम, त्याचा इफेक्ट तुमच्या संसारात कराल का? नाही ना. सोशल मीडियावर काही दाखवलं जातंय, काही बोललं जातंय, मग तुम्ही त्या सगळ्या गोष्टी खऱ्या धरून बसाल का? नाहीच. आणि मला फॅन फॉलोअर्सची गरज नाही, कारण मला इलेक्शनला उभं नाही राहायचं की मला फॉलोअर्स वाढवायचेत किंवा मला प्रसिद्धीची तर गरजच नाही आहे मुळातमध्ये. मला प्रसिद्ध व्हायचंच नाही किंवा मी काय कुठली समाजसेविका नाही की चार माणसांनी माझ्या मागं पळावं, म्हणजे मी काहीच नाही. मी एक साधारण महिला आहे आणि मी स्वतः सांगते, स्वखुशीनं जे फॉलो करतील त्यांचं माझ्या ह्याच्यात स्वागतच आहे चॅनलवर. आणि ज्यांना माझे विचार आवडत नाहीत ते कडकडनी नाही, आसपास जरी नाही थांबले तरी मला त्याचं वाईट पण वाटत नाही, कारण स्वतःचं मत असतं सगळ्या गोष्टीत, स्वतःचं मत असतं. आणि तू कमेंट केली म्हणून मला वाईटही वाटलेलं नाही, फक्त मी तुला एक राय दिली आणि ते पण तू कमेंट केली म्हणून तुला सांगितलं की माझ्या तत्वज्ञानाचा फॅन राहण्यापेक्षा आईवडिलांच्या तत्वज्ञानाचा फॅन राहिलास तर तुझ्या संसारात त्याचा खूप मोठा फायदा होणार आहे. माझ्या तत्वज्ञानाचा तुझ्या संसारात काही फायदा नाही होणार कुठलाच. आणि एखादी व्यक्ती आपल्या ओळखीतली नाही, पाळखीतली नाही, तिचं तत्वज्ञान, आणि असे कितीतरी कीर्तनकार आहेत तत्वज्ञान देतात, कितीतरी माझ्यासारख्या महिला आहेत कुठल्या ना कुठल्या विषयावर तत्वज्ञान देतात.
फॅन असणं ही एक गोष्ट वेगळी आहे की बाबा एखाद्याचे विचार पटणं, पण एखाद्याचे विचार पटले आणि तो व्यक्ती दुसऱ्या विषयावर बोलायला म्हणून त्याला की बाबा मी तुझा फॅन होतो आणि तू ती कशाला त्या व्यक्तीविषयी का बोलती, म्हणजे तू माझा फॅन आहे म्हणून मी तुझ्या इशाऱ्यावर चालावं, हे माझ्या रक्तात नाही. जे मला आवडतं, जे मला पटतं मी तेच बोलते. आणि मी आत्तापर्यंत कधीही म्हणलं नाही की माझ्या चॅनलला फॉलो करा किंवा मला सबस्क्राईब करा. जर मला फॉलोअर्स वाढवायची गरज असती, जर मला सबस्क्राईब वाढवायची गरज असती, तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये काही आहेत ओरडून ओरडून सांगतात मला सबस्क्राईब करा म्हणजे माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतो. कधीच नाही. एकही व्हिडिओ शोधून दाखवायचा, एकही कधीच बोललेली नाही. त्यामुळं ज्यांना खरंच माझे विचार आवडतात ते सबस्क्राईब करतातच, नाही सांगितलं तरी ते करतात. आणि ज्यांना विचार आवडत नाहीत त्यांना सांगून सुद्धा ते करत नाहीत. त्यामुळे ही पब्लिकच्या हातात आहे की आपण कुठल्या गोष्टीला सबस्क्राईब करायचं किंवा नाही करायचं. त्यामुळं तू माझा म्हणजे माझ्या विचारांचा, माझ्या तत्वज्ञानाचा फॅन होताच, ही तुझ्या मनाचा मोठेपणा आहे. आणि आत्ता मी मनोजदादा जरांगेवर बोलत आहे तर तुला ती वाईट वाटतंय तर तू त्यांचा विरोधक आहेस. मग तू माझा फॅन आहेस म्हणून तुझ्या विरोधकाशी मी नाही बोलावं हे किती पत उचित आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एखाद्या वेळा जो तुझा विरोधक असेल आणि त्या गोष्टीत तुझ्या घरातल्याला तू बोलू नका म्हणलं तर ते ऐकणार आहेत का? नाही. आणि तसं तर मी तुला ओळखत बी नाही. तुझ्या अकाउंटचं नाव तर सत्यमेव जयते ठेवलंस, पण सत्यमेव जयतेचा अर्थच तुला माहीत नाही. नेहमी सत्तेच्या मार्गाने चालणे, सत्तेचाच विजय होतो. सत्यमेव जयते म्हणजे सत्तेचाच विजय होतो. आणि जरांगे पाटील सत्तेच्या मार्गाने चालत असताना जर तू त्यांच्या विरोधात मला कमेंट, तू विरोधात आहेस, तुझं मत वेगळं आहे, कारण स्वतःला स्वतःचं मत असतं आणि तुझं मत मी बदल म्हणू शकत नाही. पण तू सत्यमेव जयते अकाउंटचं नाव ठेवून जर तू माझं मत बदलवायला सांगत असशील तर तुझ्या अकाउंटचं नाव बदल पहिलं मग, कारण तुला त्याचा अर्थच कळत नसेल तर त्याचा उपयोग नाही.